आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली ती बैठक झाली आणि एन डी एच्या घटक पक्षांनी म्हणजे आम्ही शिवसेनेने पण मोदीजींना समर्थनाचं पाठिंब्याचं पत्र दिलं खरं म्हणजे हा ऐतिहासिक आजचा दिवस आहे आमची तसं बघायला गेलं तर शिवसेना आणि म्हणजे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही वैचारिक जी काही आमची युती गेल्या अनेक वर्षाची आहे आणि त्यामुळे एक समान विचारधारा असले दोन्ही पक्ष आहेत त्यामुळे एक आनंदही आहे की सलग तिसऱ्यांदा आदरणीय मोदीजी या, या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत आणि दहा वर्षामध्ये त्यांनी जे विकासाचं काम केलं देशाला एक प्रगतीकडे नेण्याचं काम केलं आता येणारे पाच वर्ष जे आहेत या पाच वर्षामध्ये देखील देशाला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम किंवा देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं काम आ, मोदीजी नक्की करतील आणि हा पुढचा पाच वर्षाचा जो कालावधी आहे त्यामध्ये दे महाराष्ट्राला देखील मोठ्या प्रमाणावर मोदीजींकडून केंद्र सरकारकडून विकासाच्यासाठी पूर्ण योगदान सपोर्ट मिळेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि लवकरच मोदीजी प्रधानमंत्री होतील मोदी याचा आनंद आम्हाला सगळ्यांना हा शपथविधीची तारीख मोदीजी कळवतील आणि त्याप्रमाणे शपथविधीला सर्व खासदार आणि सर्व पक्षाचे प्रमुख उपस्थित राहतीलच त्या आनंद सोहळ्यामध्ये कारण तोही एक ऐतिहासिक सोहळा होईल हा त्यांनीही पत्र दिलं शिवसेनेने पत्र दिलं सर्व घटक पक्षांनी आज पाठिंबा दिला आणि सगळ्यांनी सह्या देखील केल्या त्यामुळे सर्व एन डी एच्या घटक पक्षांना देखील त्यांनी देखील आपली आ, ती पाठिंबा आणि मोदीजींना शुभेच्छा दिल्या त्या बैठकीमध्ये ते अतिशय चांगली बैठक खेळीमिळीच्या वातावरणामध्ये झाली चर्चा झाली बोलणं झालं त्यांना आम्ही सांगितलं की आपण एक टीम म्हणून काम करतो त्यामुळे एका निवडणुकीमध्ये कमी जास्त यश अपयश मिळालं याचा अर्थ आपण ही सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे त्यामुळे पराभवाने खचून जाणारे कार्यकर्ते आम्ही नाही त्यामुळे त्यांनी देखील सांगितलं की हे लोकसभा निवडणुकीमध्ये जे काय कुठे आपण त्रुटी राहिल्या काही आपल्याकडून राहून गेलं आणि विरोधी पक्ष जे आहे की एक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये काही प्रमाणात यशस्वी झालं की संविधान बदलणार आरक्षण जाणार अंक जाणार तमकं जाणार एक भीती निर्माण करून जी काय मतं मिळालेली आहेत त्यांचा संभ्रम नक्की दूर होईल आणि ज्यांनी संभ्रम पसरवला आहे त्यांचे खरे चेहरे लोकांना लोकांसमोर